ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थिनींच्या लैंगिक छळ प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई व्हावी, मराठा पाटील समाज संघटनेचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांना निवेदन. बाळापूर तालुक्यातील काजीखेड येथील विद्यार्थिनीच्या लैंगिक छळ प्रकरणानंतर राजकीय व सामाजिक संघटनांकडून तीव्र निषेध नोंदवला जातोय. या प्रकरणात आरोपींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी तसेच त्यांच्या पुढील खाते चौकशीसाठी महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती व्हावी म्हणून मराठा पाटील समाज संघटना बाळापूर तालुक्याच्या वतीनं जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व CEO यांना निवेदन सादर करण्यात आलं.
निवेदनात नमूद करण्यात आले की जिल्हा परिषद सीईओ यांनी आरोपीवर तात्काळ कारवाई केलेली आहे, परंतु त्यांच्या पुढील खाते चौकशीसाठी व त्यांच्यावर योग्य कठोर कारवाई होण्यासाठी महिला जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. या प्रकरणानंतर जनभावना लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी प्राधान्यानं प्रयत्न करावेत. तसेच या प्रकरणाला न्यायालयात सक्षमपणे मांडण्यासाठी सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात यावी व हे प्रकरण सक्षमपणे न्यायालयामध्ये चालवण्यात यावे, जेणेकरून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी, अशा मागणीचं निवेदन मराठा पाटील समाज संघटना बाळापूर तालुका यांच्या वतीनं जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व जिल्हा परिषद सीईओ यांना देण्यात आलंय. संदीप पाटील यांच्या नेतृत्वात देण्यात आलेल्या या निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष राजदत्त मानकर, उपाध्यक्ष शशिकांत नकासकर, सचिव मधुसूदन माळी यांच्यासह दीपक पोहोरे, विठ्ठल नळकांडे, वसंतराव पोहोरे, मोहन सरप, देविदास वाघ, रवींद्र पोहोरे, सागर सनप, बजरंग पटोकार, शरद वानखडे, संतोष सरप, रवींद्र पोहोरे, मधुसूदन टिकार, प्रशांत गायकवाड, सारंग अरबट, गणेश माळी, गजानन इंगळे, प्रशांत मानकर, अनिल वैराळे, धनंजय नेमाडे, श्रीकृष्ण अवघडते, धनंजय माळी, गणेश मुरुमकर, गणेश घोगरे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.